हॅलो फ्रेंड्स, तुमच्यापैकी किती जणांना नवीन काहीतरी शिकायची इच्छा आहे आणि तुमच्यापैकी किती जणांना आयुष्यात खूप मोठं व्हायचं आहे? नमस्कार, माझं नाव आहे Ketan Sawant आणि आज मी तुमच्याशी आधी सांगितल्याप्रमाणे शिका आणि मोठं व्हा या विषयावरती बोलणार आहे. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तुम्हा सगळ्यांचे आभार की तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ देऊन हा व्हिडिओ बघत आहात. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी थोडंसं माझ्याविषयी सांगतो. मी गेले तीन चार वर्षापासून खूप प्रॉब्लेम्समध्ये होतो. लाईफ खूप विचित्र झाली होती, नकारात्मक विचार करायला लागलो होतो, आर्थिक अडचणी होत्या आणि अजून बरेच प्रॉब्लेम्स होते. पण ठरवून मी ह्यातून बाहेर पडलो आणि त्यावेळी मला मदत झाली ती छत्रपती शिवाजी महाराजांची. येस, मी त्यांच्या आयुष्याचा अभ्यास केला आणि त्यावेळी मी ज्या ज्या गोष्टी केल्या की ज्यामुळे मला ह्या सगळ्यातून बाहेर पडायला मदत झाली, त्या सगळ्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटल्या, म्हणून म्हणून हा व्हिडिओ करतोय. आपण सगळेच लहानपणापासून शिकत असतो. का शिकतो? पोटापाण्यासाठी असेलही, पण फक्त पोटापाण्यासाठी शिक्षण घेणं गरजेचं आहे का? तर नाही. आपण लहानपणापासून बघतो, वडीलधारी आपल्याला नेहमी आशीर्वाद देतात, खूप शिक, मोठा हो. तसं काय आहे या गोष्टीमध्ये? माणूस प्रत्येक गोष्टीतनं काही ना काहीतरी शिकत असतो. बऱ्याच वेळेला तो जाणून बुजून शिकतो, बऱ्याच वेळेला अनवधानाने, अननोईंगली तो शिकत असतो. पण कुठून ना कुठून तरी तो शिकत असतो, एवढं मात्र नक्की. कारण माणूस हा आयुष्यभर जर स्टुडंट किंवा विद्यार्थी म्हणून राहिला तर त्याची ग्रोथ होत राहते. तर असंच आपण जेव्हा शिकत असतो तेव्हा आपली वाढ होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण शिक्षण घेताना आपण आपल्या पाठच्या चुकांवरनं शिक्षण घेतो ते महत्त्वाचं असतं. आपण जेव्हा इतिहासातनं शिकतो, आपल्या भूतकाळातनं शिकतो, तेव्हा आपण भविष्यात होणाऱ्या आपल्या प्रॉब्लेम्सना बऱ्याच अंशी टाळू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा अभ्यास केला तर एक गोष्ट दिसून येते की त्यांनी तीच चाल पुन्हा कुठेच वापरली नाही किंवा तोच माणूस पुन्हा कुठे वापरला नाही. जीवा महाला हा आपल्याला अफजल खान वधाच्या लढाईत दिसतो, पुन्हा कुठे दिसत नाही. लाय पाटील हे आपल्याला जंजिराच्या लढाईत दिसतात, पुन्हा कुठेच दिसत नाही. त्यामुळे शिवाजी महाराज प्रत्येक वेळी नवीन चाल, नवीन खेळी योजायचे. त्यामुळे कुणाच्याही ध्यानीमनी नसायचं की महाराज आता कुठली चाल खेळणार आहेत, कुठला सरदार पाठवणार आहेत. त्यामुळे इतिहास आपल्याला खूप गोष्टी शिकवतो. आपल्याला जेव्हा लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतात ना, तेव्हा ते आपल्या एका विशिष्ट प्रकारच्या विचारसरणीमुळे येतात. आणि समजा आता तुम्हाला एक एक्झाम्पल देतो मी. ही तुमची विचार करण्याची पद्धत आहे. हा समजा तुम्हाला इथे प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे, ही तुमची विचार करण्याची पद्धत. आणि आता आपण बघूया की तुम्ही हा विचार करताय, इथे तुम्हाला प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे. पण जर तुम्हाला विचारावरती मात करायची असेल तर तुम्हाला असा विचार करणं गरजेचं आहे, बरोबर? तरच तुम्ही ह्या तुमच्या प्रॉब्लेमवरती मात करू शकता. पण हे जे अंतर आहे, ही जी विचार करण्याची पद्धत जी बदलण्याची जी गरज आहे, जी क्षमता आहे, ती तुम्हाला ह्या शिक्षणातून येते.
शिक्षणातून येते आणि हे शिक्षण आपल्याला प्रत्येक गोष्टीत नेहमी उपयोगी पडत असतं. मी एक तत्व नेहमी पाळतो, कुठलं तर जितकं तुम्ही चांगलं शिकाल तितकं तुम्हाला बेस्ट मिळेल. जितकं तुम्ही आयुष्यात चांगल्या गोष्टी शिकता किंवा चांगल्या व्यक्तीकडून शिकता तितकं तुम्हाला आयुष्यात बेस्टच मिळतं. हा प्रकृतीचा नियम आहे, हा निसर्गाचा नियम आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या एक्सपर्टकडनं शिकता, एखाद्या मास्टरकडनं शिकता तेव्हा तुम्हाला बेस्टच मिळतं. म्हणजे समजा आता जर मी नुसती डिग्री घेतली तर मला उपयोग आहे का? जर मी त्या डिग्रीचा, त्या शिक्षणाचा वापर नाही केला तर माझा वेळ, पैसा, मेहनत सगळ्याच गोष्टी फुकट जाणार. प्रत्येकजण आपण बघतो की सचिन तेंडुलकर बनायला जातो. जर त्या व्यक्तीला, त्या मुलाला, त्या स्त्रीला जर त्यात आवड असेल तर ते शिक्षण घेणं योग्य आहे, त्याच्या पाठी धावणं, त्याच्यासाठी प्रयास करणं योग्य आहे. पण फक्त मला आवड आहे म्हणून माझा मित्र करतोय, माझे घरचे मला फोर्स करतायत ह्या स्ट्रीमला जा, त्या स्ट्रीमला जा, पण जर मला मनापासून आवड नसेल तर त्या गोष्टीच्या पाठी नका जाऊ, त्याचा काही उपयोग होत नाही. तुम्ही ना ती गोष्ट आवडीने करता, ना ती गोष्ट आनंदाने करता, फक्त मला ह्यात ढकललं गेलंय या भावनेने तुम्ही ती करता. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना तुम्हाला त्यात आनंद मिळणं गरजेचं आहे. कारण शिक्षण घेताना जर तुम्ही ते आनंदाने घेत नसाल तर ते तुमच्या आत उतरत नाही. तुम्हाला एखादी गोष्ट आवडत असेल तर त्या ध्येय ते ध्येय ठेवा आणि त्या ध्येयासाठी तुमची कमिटमेंट खूप महत्त्वाची आहे. मी परवा लाईव्ह व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की तुमच्या लाईफमध्ये जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट ठरवता, मला ही गोष्ट मिळवायची आहे, त्या पाठी तुमची कमिटमेंट खूप महत्त्वाचा रोल प्ले करते. आणि ह्या कमिटमेंटविषयी मी एक वेगळा व्हिडिओ करणारच आहे. पण काही ना काहीतरी शिकत राहा. अगदी छोटंसं सांगायचं झालं तर गिफ्ट पॅक कसं करायचं, आकर्षकरित्या गिफ्ट पॅक कसं करायचं, किंवा माझं ड्रेसिंग सेन्स काय असलं पाहिजे की ज्यामुळे मी समोरच्याच्या नजरेत माझं फर्स्ट इम्प्रेशन पडेल. ह्या गोष्टी आपल्याला खूप छोट्या छोट्या वाटतात, पण त्या गोष्टी खूप मोठा रोल प्ले करतात आपल्या आयुष्यात. त्यामुळे शिकताना तुम्ही आयुष्यात बेस्ट गोष्टीकडनं शिका. आपल्याला कधीच आयुष्यात अडचण नाही आली पाहिजे. म्हणजे समजा घरातली स्त्री जर एखाद्या वेळेस घरात नसेल, काही कामाने बाहेर जावं लागलं, तर आपल्या साधा वरण भात जरी करता आला तरी आपल्याला उपाशी राहायची वेळ येणार नाही. ह्या एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला क्षुल्लक वाटतात, पण त्या गोष्टी वेळ पडली तर खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात आणि आपल्याला त्याची जाणीव नसते. आणि हे अनवधानाने घेतलेलं शिक्षण, सहज म्हणून घेतलेलं शिक्षण आपल्या त्या जगदंबेच्या कृपेने उचित वेळी उपयोगाला येतं.
त्यामुळे शिकत राहा आणि शिकताना बेस्ट व्यक्तींकडून बेस्ट गोष्टींमधूनच शिका. मी शिकलो, मला बेस्ट व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं कोणीही दिसलं नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा शिका आणि शिकत राहा. तुम्ही या आठवड्यात काय शिकणार आहात हे मला नक्की या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा ह्या व्हिडिओच्या. जय जगदंब, जय दुर्गा.